नमस्कार, रामकृष्ण हरी. तर आता झाली दिवाळी आणि आम्ही दिवाळीला तर भाऊबीजीला काही गेलो नाही, पण आता आठ दिवसाच्या नंतर भाऊबीजीला गेलो, कारण माझं मशीन काम असतं. आणि भक्ती बोलली की नंतर मम्मी मी तुझ्यासोबतच येते. तर भक्तीला हे ड्रेस मटेरियल आणलं होतं, म्हणजे काल आलो आहे आम्ही घरी, म्हणजे नुसतं एक दिवस जायचं आणि रात्रभर राहायचं आणि दुसऱ्या दिवशीच घरी. तर आता हे असं ड्रेस मटेरियल आणलं आणि आता तिच्या उद्या शाळा सुरू होणार आहे, तर मग तिचं चाललं की मग मी आता म्हणजे आता ते खेड्यात असं असतं की बा सर्व मुली पहिल्या दिवशी दिवाळीचा ड्रेस घालून येतात, म्हणजे कोणता घेतला कोणता घेतला असं चालतं ना. तर ती बोलली मम्मी मला तो ड्रेस घालून जायचा आहे. तर अशा प्रकारे मी कापड ड्रेस मटेरियल असं मस्तपैकी तयार केलं आहे. आणि तिला डिझाईनचा गळा किंवा बंद वगैरे काहीही आवडत नाही, एकदम नॉर्मल शिवलाय आणि कापड एकदम मस्तपैकी आहे. फक्त नऊशे पन्नास रुपयाचं कापड आणलंय आणि मस्तपैकी याच्यात डायमंड वर्क आहे. छान असं कापड आहे, अंगावर एकदम असं उठून दिसत होतं. आणि मस्त पटियाला टाईप पॅन्ट पण शिवलाय. छान असं कॉम्बिनेशन आलंय ड्रेसचं. हा कलर मला खूप आवडतोय आणि ओढणी तर एकच नंबर आली. खूप छान अशी ओढणी, मस्तपैकी असं कापड एकदम छान आहे तिचं. छान असं कापड आहे एकदम. आणि याच्यामध्ये पण टिकली वर्क आहे, ए लाइनिंगमध्ये दिसते तर टिकली वर्क आहे याच्यात पण. आणि फायनली आता ड्रेस शिवून झालाय. आता मॅडम उद्या जातील शाळेत घालून, कारण <laughs> खेड्यात असं वेगळंच असतं. आता तुम्ही म्हणसाल की शाळेचा ड्रेस पहिल्या दिवशीच काय घालून जायचं, पण लेकरांचं असतं ते. तसे घरी पण तिला दोन तीन ड्रेस आणले, पण मग कापड पहिल्यांदा शिवून घालते ती, कारण एरवी आपले फक्त हे आहे ते टॉप लॅगेजेस असतात. पण ह्यावेळेस म्हटलं चला कापड घेऊन बघूया, छान वाटलं आणि एकदम मस्तपैकी कलर पण छान आणि ओढणी तर एकच नंबर आली. तर चला भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तर रामकृष्ण.